सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. संगमनेर शहरालगत असलेल्या घुलेवाडी शिवारातील महादेव मंदिराजवळ कोयत्याने वार करून तरुणाच्या हाताचा पंजा तोडल्याची धक्कादायक घटना बुधवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास घडली. याबाबत संगमनेर शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रेणुका दिलीप वाकोडे यांचा मुलगा साई वाकोडे आणि त्यांचे मित्र तन्मय गोसावी व तेजस सातपुते हे घुलेवाडीला कुणाल गुंजाळला भेटण्यासाठी जात होते. त्याचवेळी महादेव मंदिरासमोर बंटी आरगडे व त्याचे दोन अनोळखी साथीदार यांनी साईवर कोयत्याने जीवघेणा हल्ला केला. अकोले पंचायत समितीच्या मवेशी ब्राह्मणवाडा शिंदी प्राथमिक आरोग्य केंद्रात सुमारे चार कोटी चौदा लाख रुपयांचा अपहार प्रकरणात चार लिपिकांना निलंबित करण्यात आलं. दरम्यान समितीच्या परीक्षणात तीन कोटी चौसष्ट लाख पाच हजार चारशे रुपयांचा अपहार करण्यात आल्याचं निष्पन्न झालं असल्याने आरोग्य केंद्रातील कनिष्ठ सहाय्यक भीमाशंकर शशिकांत देशमुख, मंदार श्रावणा पावडे, परिचय युवराज मारुती डगळे, आरोग्य सहाय्यक बाळासाहेब रामराव लोंढे यांनी दोन कोटी पंचवीस लाख एक्क्याण्णव हजार रुपये अपहार रक्कम न भरल्याने राजूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगर संभाजीनगर महामार्गावरील घोडे गावातील तीन मजली माता घोडेश्वरी फर्निचर या दुकानाला वीस सप्टेंबरच्या रात्री पावणे अकरा वाजता भीषण आग लागली. यात अंदाजे दीड कोटी रुपयांचं नुकसान झालं असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घोडेगाव बस स्थानकाजवळ सचिन व सुजित सुभाष चोरडिया यांचं फर्निचरचं भव्य शोरूम आहे. या शोरूमला दिनांक वीस रोजी रात्री पावणे अकरा वाजता आग लागल्याचं लक्षात आलं. त्यामुळे तत्काळ गावातील युवकांनी पुढाकार घेत आग विझवण्यासाठी प्रयत्न केला, पण आग वाढतच असल्याने परिसरातील अग्निशामन बंबाला पाचारण करण्यात आलं. सदर इमारत दोन्ही बाजूने बंद असल्याने आग आटोक्यात येत नव्हती. आग लांबवर दिसत असल्याने भयानक चित्र दिसत होतं. शेवगाव पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या शेअर मार्केट फसवणूक प्रकरणाच्या गुन्ह्यातील मुख्य संशयित आरोपी साईनाथ कल्याण कवडे याला मदत करणाऱ्या तिघा जणांना आर्थिक गुन्हे शाखेने अटक केलंय. अपहार करण्यात आलेली रक्कम ॲसिटिक सोल्युशन या फार्ममधील कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर झाल्याचं तपासात स्पष्ट झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे.
शेतकऱ्यांचे सोयाबीन चोरी करणारी आणखी एक टोळीला श्रीरामपूरच्या अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील पथकाने कारवाई करत जेरबंद केलाय. श्रीरामपूर तालुक्यातील नायगाव येथील गोरक्षनाथ भीमराज ढवळे यांच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेल्या पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या अकरा क्विंटलच्या सोयाबीनच्या पंधरा गोण्या अज्ञात चोरट्याने चोरून नेल्या होत्या. या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांना गुप्त माहिती मिळाली की हा गुन्हा नायगाव येथील सचिन जगन्नाथ मोरे यांनी त्यांच्या साथीदारांसह केला असल्याची माहिती त्यांना मिळाली. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेवगाव नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्ष मोठ्या ताकदीने उतरला असून नगराध्यक्ष पदासह सर्व जागांवर विजय मिळवू असा ठाम विश्वास आमदार मोनिका राजळे यांनी व्यक्त केलाय. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित बैठकीत बोलताना त्यांनी शेवगावच्या सर्वांगीण विकासासाठी नागरिकांनी भाजपाच्या पाठीशी उभे राहावे असं आवाहन केलंय. आमदार राजळे म्हणाल्या की शहरात रस्ते, नवीन पाणी पुरवठा योजना, स्मशानभूमी विकास, स्ट्रीट लाईट, सार्वजनिक सोयी सुविधांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला. शासन स्तरावर प्रलंबित असलेले महत्त्वाचे प्रकल्पही लवकर मार्गी लावले जातील असं त्यांनी स्पष्ट केलंय. बैठकीला स्थानिक पदाधिकारी, बूथ प्रतिनिधी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकजुटीने काम केल्यास शेवगावचा चेहरा मोहरा बदलू शकतो असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या नियोजनाच्या संदर्भात आज आमचे निवडणूक प्रमुख आणि प्रभारी युवराजजी पोटे, बाबासाहेबजी सानप, गणेशजी बालसिंग, विवेकजी नाईक साहेब, त्याचबरोबर बापूसाहेबजी भोसले, बापूसाहेबजी पाटेकर, मंडळाचे अध्यक्ष संजयजी टाकळकर, शहराचे अध्यक्ष आमचे राहुल शेख आणि सर्वच युवा मोर्चाचे पदाधिकारी, ग्रामीण भागातील सर्व कार्यकर्ते यांच्याबरोबर आज नियोजनाची बैठक या ठिकाणी झालेली आहे. येणाऱ्या दहा दिवसामध्ये आमच्या ग्रामीण भागातील सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी विश्वास दिलाय की येणाऱ्या दहा दिवसामध्ये आम्ही आपल्या पंचवीसशे पंचवीस उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू, आम्ही पूर्ण वेळ देऊ प्रचारामध्ये आम्ही सक्रिय राहू. त्यासाठी खरं तर आज ही बैठक होती. खरं तर शेवगाव शहराच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार तेवढ्याच ताकदीचे आहेत. या सर्वांच्या बळावर गेलेल्या दहा वर्षाच्या कामकाजाबद्दल या शेवगाव तालुक्याचा आणि शहराचा विश्वास भारतीय जनता पार्टीवर आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की पूर्ण ताकदीने आमचे पंचवीस जागा या विधानसभेच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून येतील आणि या नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आज या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मी आपल्या सर्व शेवगावकरांना देऊ इच्छितो.
कोपरगाव नगर परिषद निवडणुकीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या प्रचाराचा शुभारंभ शुक्रवारी रोजी दुपारी चार वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर होणार आहे. माजी आमदार अशोकराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या प्रचार शुभारंभ कार्यक्रम प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमदार आशुतोष काळे उपस्थित राहणार असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुनील गंगुले यांनी दिलंय. मागील सहा वर्षांपासून कोपरगाव मतदारसंघाबरोबरच कोपरगाव शहराच्या विकासाच्या बाबतीत आमदार आशुतोष काळे यांनी दिलेल्या निधीतून मोठा बदल झालाय. त्यामुळे कोपरगाव शहराची विकसित शहराकडे वाटचाल सुरू झाली आहे. कोपरगाव शहराचा पाण्याचा प्रश्न मिटवल्यामुळे तसेच रस्त्याचा विकास व शहर सुशोभीकरण होऊन शहराच्या सौंदर्यात भर पडली आहे. कोपरगाव शहराच्या विकासाची ही लय कायम ठेवण्यासाठी होऊ घातलेल्या कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ओम प्रकाश तथा काका कोयटे यांना उमेदवारी दिली आहे. तसेच नगरसेवक पदासाठी देखील अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिली आहे. आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहराच्या विकासाची वीण अजून घट्ट करण्यासाठी हा प्रचार शुभारंभ कार्यक्रम कोपरगावच्या उज्ज्वल भविष्याची नवीन सुरुवात ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमदार आशुतोष काळे कार्यकर्त्यांना संबोधित करणार असून त्यांचे मार्गदर्शन व त्यांचे विचार ऐकण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुनील गंगुले यांनी केलंय. काही युवकांमध्ये भांडण होऊन हाणामाऱ्या झाल्या होत्या. त्यानंतर बुधवारी सकाळी शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुलेवाडी परिसरात एका युवकावर धारदार शस्त्राने वार करून त्या घटनेत युवकाच्या हाताचा पंजा तुटला. जखमी युवकाला नाशिक येथील खासगी रुग्णालयात उपचारार्थ हलविण्यात आलं. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात जखमींचा जबाब घेण्यासाठी नाशिक येथे गेल्याची माहिती आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली नव्हती.
श्रीरामपूर तालुक्यात सोयाबीन चोरी करणाऱ्या पाच जणांची टोळी पोलिसांनी पकडली असून चोरीस गेलेले सोयाबीन जप्त केलाय. श्रीरामपूर तालुक्यातील नायगाव येथील शेतकरी गोरक्षनाथ भीमराज ढवळे यांच्या शेतातील शेडमध्ये सोयाबीनच्या पंधरा गोण्या ठेवल्या होत्या. दिनांक सहा ते आठ नोव्हेंबरच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी शेडमधील सोयाबीन चोरून नेलं होतं. मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी नायगाव येथील सचिन जगन्नाथ मोरे यास ताब्यात घेतलंय. चौकशीत त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. तसेच साथीदार आरोपी हरिदास निकम, शुभम मोरे, तुषार सदाफुले, विशाल गायकवाड नावे सांगितली. वरील चारही आरोपी पकडल्यात. पाथर्डी तालुक्यातील मालेवाडी परिसरात तुरीच्या पिकात गांजा लागवड केल्याचा प्रकार समोर आलाय. पाथर्डी पोलिसांनी बुधवारी छापेमारी करत दोन लाख दहा हजार दोनशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी विक्रम मुरलीधर खेडकर यास अटक केलाय. मालेवाडी शिवारातील तुरीच्या शेताची पाहणी केली असता गांजाची सोळा झाडे आढळून आली. त्याचं वजन चौदा किलो दहा ग्रॅम इतकं असून त्याची एकूण दोन लाख दहा हजार दोनशे पंचवीस रुपये इतकी किंमत आहे. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.